नमस्कार. मध्यंतरी माझ्याकडे एक गृहस्थ त्यांचं एक काम घेऊन आले होते आणि त्या कामामध्ये अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय काय चुकत गेलं आणि त्याचा कसा दुष्परिणाम त्यांना भोगायला लागला, कसं नुकसान सोसायला लागलं, त्याचीही थोडक्यात माहिती. या गृहस्थांच्या वडिलांनी त्या गावामध्ये साधारण पासष्ट सत्तरच्या सुमारास एक जागा घेतली होती, त्याच्यावर घर बीर बांधलं. बरं, ही जागा जी घेतली होती, हा जो करार करण्यात आला होता तो साधा पाच रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करण्यात आला होता. त्याला कोणतेही कागदपत्र जोडलेले नाहीत, त्यात जमिनीच्या कुठल्याही सर्वे क्रमांक, हिस्सा क्रमांक, गट क्रमांक याचा कशाचाही उल्लेख नाही, काही नाही. या कराराच्या आधारे त्यांनी घर बांधलं, मग ग्रामपंचायत आली, मग ग्रामपंचायतीची घरपट्टी बांधली. सुमारे दोन हजार सोळा सतरा पर्यंत सगळं व्यवस्थित चाललं होतं. कालांतराने काय झालं की तिथे सार्वजनिक प्रकल्पाकरता भूसंपादन करायची वेळ आली आणि मग जेव्हा भूसंपादन करायची वेळ आली तेव्हा स्थानिक प्रशासनाने त्यांचं बांधकाम अनधिकृत असल्याची नोटीस त्यांना दिली. म्हणजे एकीकडे अनधिकृत बांधकामाची नोटीस, दुसरीकडे भूसंपादनाची नोटीस, या दोन्ही कात्रीमध्ये ते अडकले. या बाबतीत त्यांनी स्थानिक पातळीवर कायदेशीर सल्ला घेतला. त्यांना जी अनधिकृत बांधकामाची नोटीस आली होती त्या नोटिसाला त्यांच्या वकिलाने प्रत्युत्तर दिलं, पण त्याच्यानंतर त्यांनी काहीही केलं नाही. मग ह्या गृहस्थांना त्यांनी त्या विविध ठिकाणी कार्यालयांमध्ये जाऊन भेटी घेतल्या. मग स्थानिक प्रशासन असेल, भूसंपादनवाले असेल, यांनी त्यांना आपलं इकडून तिकडे तिकडून तिकडे असं करू तसं करू, असं नाही होणार तसं नाही होणार करून फिरवत ठेवलं. आणि सरते शेवटी त्यांचं जे घर होतं त्याचा निम्मा भाग जो प्रभावित होत होता किंवा बाधित होत होता तो तोडून टाकला. हे साधारणतः झालं एक गेल्या एक दोन वर्षामध्ये. आणि त्याच्यानंतर हे सगळं प्रकरण घेऊन ते आता माझ्याकडे आले होते. आता ह्याच्यात सुरुवातीपासून काय काय चुकत गेलं ते आपण आधी बघूया. सगळ्यात पहिले त्या जमिनीचा त्यांनी जो करार केला तो रितसर नोंदणीकृत करार केलेला नाही. तो नक्की कोणत्या जमिनीचा आहे, त्याचा सर्वे क्रमांक काय आहे, हिस्सा क्रमांक काय आहे, त्याचा भोगवटदार कोण आहे, लौकिक अर्थाने त्याचा मालक कोण आहे, ज्याने करार दिला त्याचा त्या जमिनीशी खरंच काही संबंध आहे का नाही, ह्या कोणत्याही बाबी त्या करारामध्ये स्पष्ट नाहीत. शिवाय त्या कराराची नोंदणी सुद्धा करण्यात आलेली नाही. हे झालं जमिनीचं. त्याच्या पुढे त्यांनी जे बांधकाम केलं त्याला घरपट्टी वगैरे लावून घेतली. आता ते अनधिकृत आहे का अधिकृत आहे हा एक वादाचा मुद्दा कायम राहील. पण जेव्हा दोन हजार सतरा साली त्यांना पहिल्यांदा ते बांधकाम अनधिकृत असल्याची नोटीस आली होती, ज्या नोटिसीला त्यांच्या वकिलाने उत्तर दिलं तेव्हाच त्यांनी त्याच्या विरुद्ध न्यायालयात दाद मागायला हवी होती, मनाई हुकूम अर्थात स्टे मिळवायचा प्रयत्न करायला हवा होता. अर्थात त्यांनी म्हणजे त्यांना जे कोण कायदेशीर सल्लागार त्यांचे असतील, वकील असतील, त्यांनी त्या गृहस्थांना हे सांगणं अपेक्षित होतं. कारण त्या गृहस्थांना जर कायद्याची एवढी माहिती असती तर ते वकिलाकडे गेलेच कशाला असते. पण त्या वकिलांनी काही केलं नाही, एक प्रत्युत्तर देऊन शांत बसले आणि मग त्यांच्या घराचा अर्धा जो बाधित भाग होता तो तोडून टाकला. आज आता त्यांचे दोन प्रश्न होते की जे झालं त्याच्यावर काय करता येईल आणि आज जे घर आहे त्याच्याबद्दल काय करता येईल. तर आता जे झालेलं आहे त्याच्याकरता पहिली नोटीस साधारणतः दोन हजार सोळा सतराच्या सुमारास आलेली आहे. ती नोटीस यांना मिळाल्याचं मान्य करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या विरोधात दाद मागायची जी मुदत होती ती आता केव्हाच उलटून गेलेली आहे. कोणत्याही प्रकरणाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मुदत आणि गुणवत्ता या दोन प्रकारे त्याचा विचार करणं आवश्यक असतं. आता यांच्या प्रकरणामध्ये गुणवत्तेचा सुद्धा तसा आनंदी आनंदच आहे, म्हणजे गुणवत्ता सुद्धा फार नाही. पण सोळा सतराच्या नोटिसीचा जर आपण विचार करत असू तर त्या गुणवत्तेचा आत्ता फार विचार करायचं कारणच नाही, कारण ते प्रकरणच मुदतबाह्य आहे. म्हणजे त्या प्रकरणामध्ये गुणवत्ता आहे का नाही हा विचार करायचाच गरज नाही. दुसरा प्रश्न जो आत्ता त्यांचं जे घर सद्यस्थितीत उभं आहे त्याच्याबद्दल काय करायचं, तर काहीतरी मध्यंतरी मला वाटतं काहीतरी शासन निर्णय आलाय की प्रकल्प बाधित घरांची गावठाणापासून दोनशे मीटर मधली घरं नियमित करता येतील, तर तो एक पर्याय त्यांच्याकडे आहे. आणि दुसरं म्हणजे आता हे उरलेलं घर याला जर भविष्यात काही धोका नसेल, ते कशातही काही बाधित झालं नाही, कोणी तोडायला आलं नाही, तर काही प्रश्न नाही. पण समजा भविष्यामध्ये या घराकरता जर नोटीस आली तर कोणाच्याही मागे न फिरता, कोणाच्याही नादाला न लागता त्या नोटिसीला रितसर कायदेशीर कारवाई करून आव्हान देणं आणि त्यामध्ये स्टे मिळवायचा प्रयत्न करणं हा एक उत्तम पर्याय त्यांच्याकडे आहे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे घर आणि त्याच्या खालच्या जमिनीची मालकी. आता हे अनेक गोष्टींवर अवलंबून आहे, कारण सुरुवातीलाच आपण बघितलं की त्यांच्या करारामध्ये तसा फार काही अर्थ नाहीये. मग आज रोजी त्या जमिनीवर कोणाचं नाव दिसतंय, त्याच्या महसुली अभिलेखांमध्ये कोणाचं नाव दिसतंय, त्या महसुली अभिलेखांमधली नावं आणि आपल्याला ज्यांनी करार करून दिलाय त्यांच्यामध्ये काही नातं आहे का, एवढी वर्ष आपला कब्जा आहे तो प्रतिकूल कब्जाने मालकी मिळवायचा आपल्याला काही शक्यता आहे का, हे सगळं त्या मालमत्तेची आत्ताची अद्ययावत म्हणजे अपडेटेड महसुली अभिलेख मिळाले की पुढे ठरवता येईल. पण सद्यस्थितीत तरी त्याबाबत विशेष काही हालचाल करता येणार नाही.
म्हणजे तुमच्या बाबतीत जर असं घडत असेल तर आपण काय करावं याचे कितीतरी धडे या उदाहरणातनं आपल्याला मिळतात. सगळ्यात पहिला धडा आपण घेतला पाहिजे की आपण कोणताही करार व्यवहार करताना तो रितसर, नोंदणीकृत, कायद्याने वैध आहे ना हे बघितलं पाहिजे. दुसरं म्हणजे कोणतंही बांधकाम करताना आपलं बांधकाम अनधिकृत होत नाहीये ना त्याची काळजी घेतली पाहिजे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा कोणत्याही शासकीय आस्थापनेकडनं किंवा कार्यालयाकडनं तुम्हाला नोटिसेस येतात तेव्हा त्यांच्या गोड बोलण्यावर, त्यांच्या भूलथापांवर अजिबात विश्वास ठेवू नये. ते तोंडी तुम्हाला काय सांगतात याला शून्य किंमत द्या. जेव्हा तुम्हाला कोणतीही नोटीस येते तेव्हा त्या नोटीसी विरोधात तुम्ही लवकरात लवकर कायदेशीर कार्यवाही सुरू करणं हेच आवश्यक आहे, कारण शेवटी न्यायालयच तुम्हाला दिला तर दिलासा देऊ शकेल. कारण जेव्हा भूसंपादन आणि अनधिकृत बांधकामं वगैरे असे विषय येतात तेव्हा तोंडी आश्वासनं कोणीही कितीही दिली तरी जोवर एखाद्या सक्षम न्यायालयाचा मनाई आदेश म्हणजे स्टे ऑर्डर मिळवता येत नाही तोवर ते काम थांबण्याची शक्यता ही जवळपास शून्य असते. म्हणून या बाबतीत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचा सल्ला घ्यावा आणि त्यांचा सल्ला घेताना सुद्धा नुसतं नोटीस आलं आणि त्याला उत्तर देऊन शांत बसलं इथपर्यंत थांबू नका. कारण मी काय किंवा इतर कोणीही काय, आमच्या वकिलीच्या नोटिसीला न्यायालयीन आदेशा इतकं किंमत किंवा इतकी ताकद नाहीये. आम्ही पाठवलेली नोटीस एखाद्याने त्याच्यावर काहीही व्यक्त न होता फाईलला लावून टाकली तर त्याच्या विरोधात फार काही आम्हाला करता येत नाही. म्हणून फक्त नोटीस किंवा नोटीसीला प्रत्युत्तर देऊन थांबू नका, तर त्यांना प्रत्यक्ष थांबवण्याकरता काय आवश्यक आहे ती कार्यवाही लवकरात लवकर सुरू करा. नुसतं आपण नोटीसीला उत्तर दिलंय आता काय होणार नाही या भ्रमामध्ये कृपया राहू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.